नमस्कार अ, शेतकरी मित्रांनो, आज आपण ॲक्च्युअल कोळपणी करून घेत आहोत. तर हे लाईव्ह ऑपरेशन कोळपणीचं पहा. सध्याला तीन कोळपणी आपण लावलेले आहेत आणि आपली सर्व एक्झिक्युटिव्स कोळपणीमधले एक्सपर्ट्स आपण बोलवले आहेत आणि अशा प्रकारे कोळपणीचं टूल आपण मूव्ह करतो आहोत शेतामधून. यामधून तुम्ही पहा, आपले तीन पर्पज सॉल्व्ह होत आहेत. एक तर आपली माती भुसभुशीत होते. माती भुसभुशीत होत असल्यामुळे आणि आ, दोन्ही सरीमधलं गवत अ, निघून पडत आहे. ओके, गवत किंवा जे काही ग्रास अ, आहे ते निघून पडत आहे आणि माती भुसभुशीत झाल्यामुळं पाणी पूर्णपणे पिकाला मिळू शकतं, पावसाचं पाणी जे पडणार आहे ते. आणि दुसरा पर्पज आहे की अ, जे खते आपण टाकलेले आहेत ते खते प्रॉपरली मिक्सअप होऊन आपल्या क्रॉपला मिळू शकतं आणि जे ग्राससोबत जे कॉम्पिटिशन, ग्रास कॉम्पिटिशन करते क्रॉपसोबत किंवा स्पर्धा करत आहे वाढण्यासाठी, तर ग्रास काढून टाकल्यामुळे पण आपल्या पिकांनाच फायदा होतो. अशा प्रकारे तीन फायदे आपल्या ह्या कोळपणीचे आहेत. Thank you.